झालं ग माझ्या लेकलाच्या.
बेडरूम मध्ये जा.
लोक मला म्हणत होते तुमच्या श्रवण बॉडी दाखवत होता का, काल इस्त्री करत होता ना म्हणत होते. मी म्हणलं हा त्याला इती म्हणलं इस्त्री लई इती म्हणलं इस्त्री घाण करायचं नाही आगाऊपणा बोलतात लगेच श्रवण का असं घाणेरडा असं म्हणतात.
मग हा म्हणा.
कळलं का? कळलं का?
हे बघा लिहून.
हे बघा रिमोट गाईज, तुम्ही तर कधी रिमोट बघितलाच नसेल गाईज, बघा म्हणून. हम्म, हे बघा
बघा मागचं.
बघा मागचं
आणि इथं लाईट लागते काय
कुठं रे,
इथं इथं.
कुठं लाईट आणला?
हम्म, लागते लागते.
हा इथं लाईट पण लागती बरं का गाईज.
आणि हे बटन आहे आणि हे आवाज वाढवायचं बटन
हा हा हे आवाज वाढवायचं कम करायचं पण बटन आहे बरं का गाईज.
आणि हे कमी करायचं बटन आणि हे आवाज.
तुम्ही बेडरूम मध्ये जा म्हणा.
हम्म, हाय गाईज म्हणून तर
हाय गाईस.
बेडरूम मध्ये जा.
सांगा त्यांना काय. थांब ना मम्मी दोन मिनिटं. होय सोन्या, तर आलाय बघा, बघा आत्ताच आणलं ह्याला वर आप्पानी. तर ह्या गार्डन मध्ये जायची घाई आहे, पण गार्डन मध्ये अजून ती क- खेळणे बिळणे लावले नाहीत, चालू आहे काम त्याचं, अजून दोन दिवसात होईल. हाय का नाही?
आता उद्या परवा होऊन जाईल.
होय सोन्या, होय गपकिर, आत्याचा लाईव्ह चालू आहे ना.
चल दिदे दिदे आता दिदे चल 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 चल.
नको लय थोला नको वालू, थांब मम्मी थोडा वेळ.
आता बास कर तू, जा.
अरे दम ना मम्मी, लाईव्ह चालू आहे ग मम्मी, थांब.
नाही नाही, आतमध्ये जा दे दिदे, उठ.
मम्मीची घाई नुसती टीव्ही बघायची.
हम्म, उठ, आत जा म्हणा.
इथे लाईव्ह चालू आहे, मला आवाज येतोय आवाज येतोय, डिलीट करावं लागल नंतर.
जा जा जा, आतमध्ये जा, आतमध्ये जा दिदे.
होय सोन्या, आतमध्ये काय दाखवू, आतमध्ये काय दाखवू का मग?
तू आतमध्ये जा. काय दाखवू नको, जा.
होय सोन्या, थांब म्हणा पाच मिनिटं, आजीला सांग.
झालं की आता संपलं, जा. नाही नाही, जा दिदे दिदे दिदे, सरळ जा.
आणि बघा ते लंगोली की माझी ती जॅकेट आहे माझी.
हा जॅकेट पण आहे बरं का त्याची.
बघा बघा तिथं टीव्हीवर.
हा बघा बघा तिथं टीव्हीवर जॅकेट त्याची.
आणि ते टीव्ही आहे आणि ती कप आहे पजात्याचा.
हा कळलं का गाईज? पजी आत्याचा कप आहे बरं का, बारक्या बहिणीला पजी आत्या म्हणते, तिचं नाव प्राजक्ता आहे. आहे का नाही? नान्या, ए नानू, सुनू, ए गुंडू, वाघ वाघ वाघ, नट्या नट्या वाघ, नट्ट नट्ट. हाय का वाघ बघा, हाय का कसं करते. दात कसा पडला रे तुझा, दात कसा पडला रे सोन्या? आ मग हा बघ दिसतंय ना, त्यांनी बघितला का म्हणतोय.
त्यांना बघितला.
<laughs> बघितला की बघ दिसतंय ना रे. लय चॉकस खाऊ नका म्हणो, दात पडतंय.
त्याला भात जरा बंद कर, तुझं बंद कर आता.
हा भात चारायचं काय वाजायला? पाणी आलं सर सोन्या, पाणी आलं, पाणी आलं मम्मी, पाणी आलं सोन्या, पाणी आलं.
आपा
हाय का हाय का हाय का हाय का हाय का कसं हाय का हाय का कसं करायला पोरग. तर इथं झालाय स्वयंपाक रेडी, आता फक्त तळायच्या राहिल्यात आळूवड्या. तू वाला होणार होऊ नको रे सोन्या,
सरक जा, सरक जा.
वाला होऊ नको रे तू. सुजा हाय हाय, मी आलो. मगाशी पण मगाशी पण माझा लाईव्ह चालूच होता, मी अचानक बंद केला. बघा हे आले पोरग, हाय म्हणो. हा बघ इकडे बघ,
हे बघा माझा फोन खरा खरा.
खलखलचा त्याचा फोन बघा गाईज, खलखलचा.
हे बघा. तर तुला आता ना.
हम्म चालला का नाही? चालला का नाही फोन? आताच आणले त्याला. पाणी आलंय, मम्मी आपा पाणी भरायला लागलेत आता.
या तेवढी पानं काय करत फेकून देऊ का?
काय पाणी राहू दे ना, उद्या वगैरे करता येईल.
कसं उद्या त्याला खराब होतंय.
मम्मी म्हणली फेकूनच देते आता, तेवढे पानं उरलेत.
नारळाची पानं घेऊन म्हणलं होतं जास्तीचा काय त्याचं तर खराब.
अरे मी क्रिकेट खेळायला गेलो त्यामुळे आले नाही. अच्छा सु आली वय, कर कर कर. तर सगळ्यांनी या आळू वड्या खायला. अजून फ्राय करायच्यात, आता शिजवणं चालू आहे तिकडं. डाळ भात झालेला आहे, आता फ्राय करायचंय. शिजलं की वाफ द्यायला लागली. मग डब्बा घेऊन जाणार आहे मी नाईटला. आता पावणे आठला निघायचं म्हणते, पण साडेसात वाजलेत, अजून ही नाही झाल्या आळूवड्या, उकडल्या नाहीत.
दिले जरा बंद करू.
काय बंद करू? बंद करू ही?
आज जाऊन त्याला भर म्हणावं त्याला.
बंद करू का? बंद करू का?
नाही ना, ते आपण भरायचं ना पाणी.
आप्पा पाणी भरणार बाहेर, हे सगळे भांडे भरायचे ते बघा हे सगळे. करू का चालू? करू का मी नळ चालू? तू नको भिजू रे बाबा, तू नको भिजू. अरे बाबा तू गप रे सोन्या. हा बघा हे पोरग कसं करतं, ऐकत नाही. पाण्याचा लय नाद आहे त्याला खेळायचा. हो गेला बघ मम्मी त्याने तिकडं. आपण त्याने पाणी भरायचं चालू आहे आणि मला जायचंय नाईटला आता, म्हणून मी आवरून बसले. आवरून म्हणजे काय, नुसतं हे डोक्यावर कंगवा फिरवला की निघायचं असंच. अजून काय दुसऱ्या मेकअप बिकअप काय करत नाही मी. म्हणलं रूम मध्ये बसते, जाऊ दे, त्यांचं पाणी भरणं चालू. खिडकी उघडते जरा, लय वारं येत होतं म्हणून खिडकी बंदच करून ठेवली होती मी. लय वारं यायला लय, हाय का हाय का, नुसतं थंडगार वारं सुटलंय आज, लय लय वारं सुटलं मस्त. इथं खाली आहे बघा खेळणं बनवणं चालू आहे बघा, ती घसरगुंडी हे ते इथं अजून चालू आहे. तर त्याच्यासाठी भाचा म्हणतोय कधी होणार आहे ती, कधी होणार आहे, आता होईल तेव्हा होईल. बसते मी इथं खुर्चीवर. अजून पाच दहा मिनिटं, पाच मिनिटांनी लाईव्ह बंद करते, कारण मग मी डब्बा बिब्बा भरून जाते हॉस्पिटलला. क्यूट दिसते, thank you. कोणी नाही आला अजून लाईव्हला गाईज. ओके काळजी घे. हो झाला, उद्याचा दिवस अजून नाईट आहे. हम्म, उद्या आणि परवा बहुतेक असेल माझी नाईट. मी ह्याच्यावर रील टाकते. रील म्हणजे ते शॉर्ट्स व्हिडिओ असतात इथं, तर ते टाकते मी, त्याला पण लाईक करा सगळ्यांनी. फोन नीट केला का? हो केला फोन नीट, काय करणार आता, त्याच्याशिवाय तर ऑप्शन नाही. <laughs> कालच केला नीट फोन, काल संध्याकाळी घेऊन आले साडेचार पाचला फोन मी.
लोकांना काय तोंड दिलेत, काही काही बोलत सुटले होते. म्हणलं जाऊ दे, आपलं आपलं करून घ्यावं नीट, म्हणून फोन करून घेतला नीट. आणि त्या अँड्रॉइडमध्ये काय उपयोग नव्हता त्याच्यात, काय काय मला मलाच ते म- घेऊ वाटा फोन घरचा. म्हणलं जाऊ दे. मी काही नाही बोललो, पण बाकीचे तर बोलतच होते ना इंस्टाग्रामला वगैरे स्टोरी ठेवली तर मी. त्याच्यामुळे मी स्टोरी पण डिलीट केली आणि काल फोन टाकला सकाळी, संध्याकाळी घेऊन आले मी फोन जाऊन. त्याकडे लक्ष नको देऊ तू. नाही देत लक्ष तर काय इग्नोर करावं लागतात. काही कमेंट असतात जे व्हिडिओला पण येतात, रीलला पण येतात, त्यांना इग्नोर केल्याशिवाय काय पर्यायच नाही दुसरा. तर मी इग्नोर करते शक्यतो. जे पण कोण नवीन चॅनलला येते त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा सगळ्यांनी. जसं तुम्ही इंस्टाग्रामला मला सपोर्ट करता, इथं पण करा सगळ्यांनीच. मला इग्नोर करू नको कधी. मी कुणालाच इग्नोर करत नाही. प्रत्येकाच्या कमेंट असो किंवा लाईव्ह व्हिडिओ असो किंवा कसं पण असो, मी प्रत्येक एक क्रिएटरला का काय म्हणतात माझ्या फॉलोवरला, सबस्क्रायबरला मी रिप्लाय देते आणि त्यांची खरंच व्हॅल्यू करते. पण माहीत नाही अजून का माझे सबस्क्राईब वाढले नाहीत आणि फॉलोवर पण हंड्रेड केच्या पुढे गेले नाहीत. गणपती, आता गणपतीची तयारी सुरू झाली सगळीकडे, ढोल पथक सगळीकडे चालू झाले. दहीहंडी वगैरे हे जे प्रोग्रामसाठी सगळं चालू झाले आजपासून. आवाज यायला लागले. वामन पिसे हाय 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 सगळ्यांना हाय. लाईव्हला या, माझ्या लाईव्हला या, लाईव्हला बोला सगळ्यांनी. हम्म, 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 हम्म. तुला लेझिम खेळता येते ना? हो, आमच्या शाळेत पण व्हायची लेझिम माहिती का? सव्वीस जानेवारीला लेझिम व्हायची आमच्या शाळेमध्ये. तर आधी सराव घ्यायचे वगैरे. आम्ही जिथं शाळेत होतो का, म्हणजे आम्ही गव्हर्नमेंट शाळेला शिकलेलो आहे, जिल्हा परिषद शाळेला. तर तिथं पण व्हायचे बरं का असले प्रोग्राम. तेव्हा शाळाच भारी होती, कॉलेजपेक्षा शाळाच भारी होती खरंच राव. तर मस्त होतं तिथं, सगळे प्रोग्राम व्हायचे, गॅदरिंग व्हायची, हे ते लेझिम बिझिम सगळं व्हायचं. रुद्रा कैसे हो? मैं ठीक हूँ, आप कैसे हो? त्यामुळे लेझिम येते मला. सोलापूरमध्ये प्रत्येक येतं खेळता लेझिम. हो, सोलापूरमध्ये प्रत्येकाला येते. पण आता लय दिवस झाले खेळून, त्यामुळे जरा विसरल्यासारखं वाटतं. अजून तर शाळेनंतर अजून हातात लेझिम घेतली नाही.
बस ठीक है, अच्छी बात है. घरच्यांचं चालू आहे तिकडं पा हाय का, हाय का सलोक म्हणते पिल्या, हाय का त्याला पाणी भरायचा किती नाद आहे, ते नळ धरायचा, पाणी भरायचं, हे ते बघा किती नाद आहे त्याला काम करायला. कोण आलंय अजून एक लाईव्हला? कोणतरी आले मला काय म्हणतात कमेंट नाही का, काय म्हणतात तर मेसेज करा लाईव्हला माझ्या, म्हणजे मला कळेल कोणतरी जॉईन झाले माझ्या लाईव्हला. ओ मम्मी बोलवते गाईज मला, काहीतरी काम सांगते या. ओ पाणी आलंय, तू भरायला ना पाणी. हे बघा गाईज, <laughs> हे बघा, हाय का, हा बघा, हा बघा पाणी भरणं चालू आहे, हाय का, हे नळ हातात घेऊन ह्याला किती मजा वाटायली बघा गाईज. हे बघा इथं पाणी भरायला, हे बघा.
आणि बघा हे सगळं भरलंय आणि हे पण भरलंय आणि ती सगळ्या बदल नाही भरला, ती भरलंय.
हा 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 ती भल्ले, ती भल्ले, ती भल्ले.
आणि तिथून पाणी निघालंय काय?
हा ह्या नळातनं पाणी निघायले काय? हम्म काय ग मम्मी?
आणि मी
हो
तवा ठेव तिथे.
आणि मी आहे ना पाणी
पाणी भरतोय. हा पाणी भरायला आहे का? नळ बघा हातात धरला आहे का? आगाव पोरग नकट, आगाव पोरग नकट नकट. पाणी भर रे, पाणी भर, खाली चाललं पाणी. सोड ना मला, मला सोड. काय करू मम्मी, फ्राय करू का?
तवा ठेव, तवा ठेव, तवा ठेव.
मोठा नाईट झाली आहे का पुण्याला? होय की नाईट झाली आहे पुण्याला.
गोल्याने भरला नाही का बाटला?
चला आता तवा ठेवला, ही फ्राय करून मी डबा भरून निघते आता.
हं? का नाही भरला?
तर इथं चालू आहे सगळं पाणी भरायचं.
नाही भरला गोल्या, भर पटपट. ए आपा भर तू पाणी, पोरग नाटक करते ते.
हे नकट्या पोरा, चल चला बाय सगळ्यांना बाय.
भर जा, भर जा.
तर मी जाते आता डबा भरून हॉस्पिटलला, कारण मला उशीर होईल. सातच्या बाय, काळजी घ्या सगळ्यांनी. नेक्स्ट लाईव्हला भेटू आपण. Bye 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 bye.